नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सुंदर. भावांनो, सुंदर येत्या अकरा जुलै माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर सुंदरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच बिंदोडचा बादशाह मथुरचा पैरा कोणासोबत आहे अकरा जुलैला आणि सोळा जुलैला हे देखील मी पुन्हा एकदा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, हा सुंदर गेल्या एक वर्षापासून आपल्याला मैदानात दिसत नाही. आता त्याचे फेरे देखील चालू केले आहे, तुम्ही सोशल मीडियावर बघत असणार, सुंदरचे फेरे काढत आहेत. तर येत्या अकरा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात हा सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहे. जरी हा सुंदर मैदानात दिसला तरी सर्व सर्वजण स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्याच नावाने या सुंदरला ओळखलं जाईल. जसं आता सर्जा आहे, सर्जाला देखील सर्वजण सरांचा सर्जा, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, त्याचप्रमाणे हा सुंदर देखील कायमस्वरूपी हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्याच नावाने ओळखला जाणार आहे. त्यामुळे एक वर्षापासून हा सुंदर आपल्याला मैदानात दिसला दिस, दिसला नव्हता, तर येत्या अकरा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात हा सुंदर दिसणार आहे. तर पैरा कोणासोबत? तर भावांनो, पैरा देखील टॉपच आहे, घरचीच गाडी पळणार आहे. म्हणजेच काय, जो साई आहे तो देखील सरांच्या नियोजनात पळत होता. तो साई आणि सुंदर ही जोडी आपल्याला अकरा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळणार आहे. या जोडीला नक्कीच चांगलाच गॅस लागेल. सर्वजण उत्सुक असतील की सुंदरचा स्पीड कसा आहे, एक वर्षाच्या गॅप नंतर हा सुंदर कसा मैदानात पळेल. तो देखील साई सोबत पळणार आहे. साई सुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. साई आणि सुंदरची गो- जोडी ही नक्कीच अकरा जुलैला धुमाकूळ माजवणार आहे. तसेच मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर अकरा जुलैला मथुर आपल्याला सिरसवडीची रायफल सोबत पळताना दिसणार आहे आणि सोळा जुलैला मथुर वेगाचा शेवट सर्जासोबत पळताना दिसणार आहे. त्यामुळे उत्सुकता आहे सुंदरला बघ बघायची. सुंदर अकरा जुलैला मैदानात येतोय, साईसोबत पळताना सर्वजण सरांच्याच नावाने ओळखतील सुंदरला. बेस्ट ऑफ लक सुंदरला येत्या मैदानात. धन्यवाद भावांनो.